नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण बलवर्धक, स्वास्थ्यवर्धक आणि अतिशय पौष्टिक असे लाडू करणार आहोत. तर हे लाडू छोट्यांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना चालणार आहेत आणि यासाठीचे साहित्य बघूया. बदाम घेतलेले आहेत मी बारीक चॉप करून अर्धा कप, वजनी प्रमाण म्हणाल तर पंच्याहत्तर ग्राम. यानंतर अर्धा कप किशमिश, वजनी प्रमाण शंभर ग्रॅम. यानंतर अंजीर घेतलेला आहे मी, तर अंजीर बारीक चॉप करून घेतला आहे. सात ते आठ नग घ्यायचे, वजनी प्रमाणात म्हणाल तर सत्तर पंच्याहत्तर ग्राम. सगळ्या साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. यानंतर काजू घेतलेले आहेत आपण पाव कप, पाव कप सूर्यफुलाच्या बिया म्हणजे सनफ्लॉवर सीड्स. त्यानंतर पाव कप अक्रोड बारीक चॉप करून घेतलेला आहे, पाव कप पिस्ते, पाव कप पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याच्या बिया. यानंतर खसखस घेतले आपण दोन टेबलस्पून आणि त्यानंतर सुकं खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं तीन टेबलस्पून साधारण घ्यायचं, वजनी प्रमाण म्हणाल तर वीस एक ग्रॅम होतं. मी हे खोबरं घरीच किसून घेतलेलं आहे, शक्यतोवर घरातच तयार केलेलं खोबरं किस वापरावं. यानंतर डिंक घेतलेला आहे, तर डिंकसुद्धा पाव कप घेतलेला आहे मी. आणि यानंतर मखाणे आहेत आपल्याकडे, मखाणे मी एक कप घेतलेत. यानंतर खजूर आहे आपल्याकडे, तर ही बिया काढल्यानंतरचं याचं वजन दोनशे पन्नास ग्रॅम आहे, म्हणजे आपल्याला पाव किलो खजूर पाहिजे. त्यानंतर थोडंसं तूप लागणार आहे, तर तूप साधारण शंभर ग्रॅम इनफ होतो. आणि त्यानंतर थोडीशी वेलची पूड आहे. आता खजूर, किसमिस आणि अंजीर आपण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. खजुराचे पण मी तुकडे करून घेतले म्हणजे मिक्सर जाम होणार नाही. अंजीरसुद्धा बारीक कापून घेतलेला आहे आणि नंतर किशमिश पण ह्यात घालायचं आहे, म्हणजे आपल्या लाडूसाठी जे बाइंडिंग पाहिजे तर ते याने एकदम छान मिळणार आहे. म्हणून मी याला मिक्सरमधून पाणी न घालता बारीक करून घेणार आहे. थांबून थांबून बारीक करायचं. तर अशा प्रकारे हे तिन्ही जिन्नस मी बारीक करून घेतले. आता काही गोष्टी आपल्याला ड्राय रोस्ट करायच्या आहेत, तर त्यासाठी मी मखाने ड्राय रोस्ट करून घेते आधी. काही जिन्नस आपण सुकेच भाजून घेतोय. यानंतर सुकं खोबरं हे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे लो मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. गुलाबीसर रंगावर छान भाजून झालेलं आहे खोबरं, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता खसखस, खसखस पण खूप पौष्टिक आणि बलवर्धक असा असतो. आणखीन एक सांगायचं म्हणजे प्रत्येक सुके जिन्नस भाजताना पॅन नीट पुसून घ्यायचा आहे, कारण काही कण चिकटलेले राहतात आणि मग ते जळतात. खसखससुद्धा भाजून झालेला आहे. खसखस पण दोन ते तीन मिनटं, त्याचा रंग वगैरे बदलायची गरज नाही. यानंतर आता पॅनमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप मेल्ट झालं की यावर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आपले सगळे चॉप. तर मी बदाम घेतले, सनफ्लॉवर सीड्स, अक्रोड, पिस्ते, काजू आणि पंपकिन सीड्स. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपल्याला मस्त गुलाबीसर रंगावर परतवून घ्यायचे आहेत, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. असे रोस्ट करून घेतल्यामुळे ड्रायफ्रूट्स छान क्रंची आणि टेस्टी होतात. तर लो मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे सगळे ड्रायफ्रूट्स आपण रोस्ट करून घेतलेले आहेत. पॅनमध्ये परत आपल्याला तूप घ्यायचं आहे तीन ते चार चमचे आणि यावर आता आपला जो डिंक आहे तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर डिंक अशा प्रकारे थोडा थोडा करत आपल्याला तळून घ्यायचा आहे. मस्त फुलून आलेला आहे, बघू शकता. डिंक हाडांच्या बळकटीसाठी चांगलं असतं, त्यामुळे आपले लाडू डिंकाने सुद्धा आणखीन हेल्दी होणार आहेत. तर अशा प्रकारे मी सगळा डिंक थोडा थोडा करत तळून घेतलेला आहे. आता याच पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तूप घ्यायचं आहे परत आणि यावर खजूर, अंजीर आणि किशमिशवालं जे मिश्रण होतं ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट आहे ते, जसं जसं गरम होईल तसं तसं सॉफ्ट होतं. अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे तुपावर. खजूर बारीक करताना त्यातल्या बिया काढून बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलं की ते पटकन बारीक होतात, नाहीतर तुमचा मिक्सर जाम व्हायची शक्यता असते, म्हणून बारीक कापून घ्यायचं. तर खजूरसुद्धा मी परतवून घेतलेला आहे आणि आता सगळी पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता मखाणे आणि डिंक जो आहे तर ते आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आधी. तर डिंक आणि मखाणे मिक्सर करून झालेले आहेत. जरा मी असं जाडसर ठेवलं आहे, अगदी बारीक त्याला पावडर नाही करायची आपल्याला, जरा कोर्स टेक्स्चर ठेवायचं आहे. मुलांना छोट्या भुकेसाठी द्यायला किंवा आपल्यालासुद्धा मधल्या भुकेसाठी हे लाडू करून ठेवले की आरामात दोन महिन्यापर्यंत टिकतील, काहीही होत नाही, कारण आपण ह्यात अजिबात पाण्याचा वापर केला नाही. आता हे सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचेत आपल्याला. तुपाचा सुद्धा वापर आपण खूप जास्त नाही केला आहे यात. वेलची पावडर घालते अर्धा चमचा. आणि आता मात्र हे मिश्रण हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे ड्रायफ्रूट्स, अंजीर, खजूर आणि किशमिशचं जे मिश्रण आहे त्याच्याबरोबर छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे अजिबात लाडू बांधताना प्रॉब्लेम होणार नाही, छान बाइंडिंग असेल. तर अशा प्रकारे मी छान मिसळून घेतलेलं आहे. मी जे मेजरमेंट सांगितले त्या मेजरमेंट्सनी तुम्ही घेतले तर अजिबात बाइंडिंगचा प्रॉब्लेम होणार नाही. आणि तुम्हाला बघूनसुद्धा कळत असेल, वाटत नाही की ह्यात आपण पाकाचा किंवा गुळाचा वापर केलेला नाही आहे. तर हे कंप्लीट शुगर फ्री लाडू आहेत, डायबेटिक पेशंटसुद्धा खाऊ शकतील. आता मी लाडू वळायला घेते आहे.
बघू शकता अगदी परफेक्ट लाडू तयार झाला आणि झटपट झाला. काहीही लाडू वळताना प्रॉब्लेम आला नाही किंवा मिश्रण मोकळं पडलेलं नाही. तर आता अशा प्रकाराने हे सगळे लाडू मी वळून घेत आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसाल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी जे ऑनलाईन येतील तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर अशा प्रकारे लाडू बांधताना अधूनमधून बाजूचं जे मिश्रण आहे किंवा मध्ये जर ड्रायफ्रूट्स वेगळे झाले तर ते एकत्र करत अशा प्रकाराने हे सगळे लाडू तयार करायचे. मी दोन्ही हाताचा वापर करून हे लाडू पटापट बांधून घेतलेले आहेत आणि लाडू अशा प्रकारे तयार झालेले आहेत. एक लाडू फोडून दाखवते. तर ड्रायफ्रूटनी लोडेड असा हा पौष्टिक लाडू तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की ट्राय करा. कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. Bye bye.